रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कुटुंबावरती कुलदेवतेची कृपा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या कुटुंबावरती कुलदेवतेची कृपा नाही अशा कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. त्यामध्ये आर्थिक चणचण असेल नाही का, पैसा येतो पण तो टिकत नाही, घरामधील आजारपण जात नाही, कितीही प्रयत्न केले, हॉस्पिटलमध्ये कितीही एरझाऱ्या केल्या तरी सुद्धा आजार जात नाही. तसेच आपले जर काही महत्त्वाचे कार्य असतील तर ते कार्य सुद्धा थांबून राहतात. एखाद्याचं लग्न असेल तर ते लवकरात लवकर जमत नाही, लग्न जमलं तर त्यामध्ये सुद्धा अडथळे येतात. अशी अनेक कारणे आहेत. हे सर्व कारणे कशामुळे घडतात तर कुलदेवतेची अवकृपा. मग कुलदेवी मातेची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी आपण अनेक प्रकारच्या उपाययोजना करत असतो, अनेक प्रकारच्या सेवा करत असतो, अनेक प्रकारच्या साधना करत असतो. कारण सर्वात महत्त्वाची आहे ती कुलदेवी नाही का, कुलदेवता. या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय सोपी मी आज एक सेवा आपल्याला सांगणार आहे आणि ती एकदाच करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागेल, लाल कपडा लागेल. रुमाला एवढाच लाल कपडा घ्या आणि त्यामध्ये काही आपल्याला वस्तू ठेवायच्या आहेत. सर्वात पहिली वस्तू आहे भस्म. आता भस्म आपण भोलेनाथांची सेवा करतो त्यामुळे भस्म आपल्या घरामध्ये असतंच असतं. थोडंसं अगदी चिमूटभर भस्म घ्यायचं आहे, त्या कपड्यावरती ठेवायचं. त्यानंतर दुसरी वस्तू आहे चंदन पावडर. आता चंदन पावडर ही आपल्याला बाजारामध्ये कुठेही मिळतेच मिळते. मग चंदनाचा तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल, आपण जे कपाळाला लावतो ते. त्यानंतर जे लोबान असतं किंवा गुगुळ असतो नाही का, नवरात्रामध्ये आपण देवी समोर जो जाळतो तो गुगुळ किंवा ते लोबान, थोडासा त्याचा एक तुकडा घ्यायचा आहे, तो सुद्धा त्या कपड्यावर ठेवायचा. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते सुद्धा कपड्यावरती ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्याला लेकुरवाळ हळकुंड म्हणतो नाही का, हळकुंड घ्यायचं आहे अख्खं, ज्याला गाठ आहे एखाद्या ठिकाणी असं हळकुंड घ्यायचं आहे. एवढ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. तसेच एक लाल धागा घ्यायचा आहे. आता या वस्तू सर्व एकत्र केल्या तरी सुद्धा चालतात. सर्व एकत्र करून त्याची एक गाठोडच तयार करायचं आहे, म्हणजे एक गाठ तयार करायची आहे आणि लाल दोऱ्याने लाल कपडा घ्यायचा आहे, लालच दोऱ्याने ही जी गाठ आहे आपल्याला तयार करायची आहे, ती पुरचुंडी तयार करायची आहे आणि लाल दोऱ्याने त्याला गुंडाळायचं आहे.
आता हे छोटंसं एक पोटली तयार होईल, तर या पोटलीचं काय करायचं आहे, देवघरामध्ये अगोदर याची पूजा करायची आहे, नाही का. तुमची जी कुलदेवी असेल तिचं नामस्मरण करायचं आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, तांदूळ अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि हे कुलदेवता माझ्यावरती कृपा करावी असं म्हणायचं आहे. त्यानंतर ही जी गाठ आहे, ही जी आपल्या जवळ पोटली तयार झालेली आहे या सर्व वस्तूंची, ती काय करायची तर आपला जो मुख्य दरवाजा आहे, ज्या दरवाजातून आपण एंट्री करत असतो त्या दरवाजाजवळ जायचं आहे आणि दरवाजाच्या आतल्या भागामध्ये, नाही का, घरामध्ये आतमध्येच वरच्या भागाला काय करायचं आहे, एखादं हुक लावायचं आहे आणि तिथे बरोबर मधोमध घरामध्ये येताना, नाही का, बाहेर लावायचं नाही, घराच्या आतल्या बाजूने आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती बरोबर मधोमध एखादं हुक लावून त्याला ही जी पोटली आहे तयार केलेली ही काय करायची तर अडकवायची आहे. आता नवीन घर असेल तर तिथे खिळा वगैरे ठोकल्या जात नाही, म्हणून ही सुविधा आहे. हुक लावून ही पोटली आपल्याला त्यासमोर त्याला काय करायची आहे तर अडकून द्यायची आहे. हळद कुंकू लावायचं, बस दर्शन घ्यायचं आणि आपलं काम झालं, बरं का. आता ही सेवा आपल्याला शुक्रवारी किंवा पौर्णिमेला करायची आहे. एवढीच सेवा आपल्याला करायची आहे आणि तुम्ही पाहाल की थोड्याच दिवसामध्ये आपले जे रखडलेली कामं आहेत, आपल्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, कुठल्याही प्रकारच्या तुमच्या समस्या जर असतील कुलदेवीच्या संदर्भातल्या, तर त्या सर्व समस्या हळूहळू कमी व्हायला लागतील. अगदी छोटासा उपाय आहे, नक्की करून पहा. आता कुणी म्हणेल हे जे जी पुरचुंडी तयार केलेली आहे, जी पोटली तयार केलेली आहे, तर ही दरवाजाच्या वरतीच का टांगायची आहे? तर असं आहे, दरवाजातून जेव्हा आपण आतमध्ये येतो त्याच ठिकाणी कुलदेवतेचा निवास असतो. मुख्य दरवाजाच्या वरती कुलदेवतेचा निवास असतो, म्हणून याच ठिकाणी आपल्याला ही पोटली आपण टांगावायची आहे. एवढीच सेवा आहे आणि सर्वांनी नक्कीच करून बघण्यासारखी आहे. अनेकांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्हीही ही सेवा करा आणि एकदाच करायची आहे, बरं का. त्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल आता ही पोटली आपण बदलून टाकूया, आपल्याला खूप मोठा याचा फायदा झालेला आहे, तर पौर्णिमेला किंवा परत शुक्रवारी कधीही 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर ही पोटली आपण बदलू शकता. अशी ही सेवा आहे, अगदी सुंदर सेवा आहे. करून पहा आणि कुलदेवतेची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.